आमच्या विद्यालयामध्ये या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन व वार्षिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय आणि या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री किसनराव ईश्वरा टोणे, त्याचबरोबर संचालिका रंजना किसनराव टोणे अक्का, त्याचबरोबर या ठिकाणी मंचावरती उपस्थित शिंदेवाडीचे विद्यमान सरपंच दीपकजी कांबळे साहेब, त्याचबरोबर घोरपडी गावचे माजी सरपंच भगवान तात्या सरगर, माजी ग्रामपंचायत सदस्य वसंत नरळे, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी व जे विद्यार्थी आहेत त्यांचे पालक, या सर्वांचं मी आमच्या विद्यालयाच्या वतीनं व आमच्या संस्थेच्या वतीनं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचा योग्य तो सन्मान, या सर्वांना योग्य तो सन्मान देऊन मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या सरस्वतीचं पूजन करायचं आहे आणि या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की सरस्वतीचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेत. सकाळी ठीक नऊ वाजता आपल्या घोरपडी गावची आराध्य देवी ज्योत मल्लूदेवी आणि या मल्लूदेवीपासून ज्योत आणायचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर जवळजवळ दोन ते अडीच तास या ठिकाणी फनी गेम्स या ठिकाणी संपन्न झालेले आहेत आणि आता गीतानं आपण या आपल्या स्नेहसंमेलनाचा प्रारंभ करूया. या ठिकाणी सनीच्या सुरात आणि ढोल ताशाच्या या निनादात आपण गणपतीचं आगमन नेहमी दरवर्षी करीत असतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज आमच्या विद्यालयाचे छोटे बालचमू या ठिकाणी एक गणेश नृत्य घेऊन येत आहेत आणि या आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होते. यामध्ये सहभागी आहेत कार्तिकी पुजारी, धनश्री सरगर आणि भाऊसो पुजारी. आणि तो गणेश वरती जो नृत्य आहे ते नृत्यच आहे टिमटिम टिंबाली.
शिवाजीराव शेंडगे बापू विद्यालय घोरपडी व मयाबा अनुसूचित जातीसाठी माध्यमिक आश्रमशाळा यमगरवाडी यांचे संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन आणि वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी संपन्न होतोय. स्वागत गीत स्वागत गीत या ठिकाणी स्वागत गीतानं या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होते.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन झाले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक जीवन या समरा. शिल्पकार हो सारे कल्पक जीवन या समरा.
Bluetooth mode.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
Paired.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
मल्लूदेवी शिक्षण प्रसारक मंडळ घोरपडी संचलित शिवाजीराव शेंडगे बापू विद्यालय घोरपडी व मयाबा अनुसूचित जातीसाठी माध्यमिक आश्रमशाळा यमगरवाडी या दोन शाळेच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आपल्या शेंडगे बापू विद्यालयाच्या प्रांगणात या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी प्रथमतः शब्द सुमनानं स्वागत करतोय. या ठिकाणी आमच्या
दरवर्षीप्रमाणे आपण स्नेहसंमेलन वार्षिक पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम, काल आपला सांस्कृतिक कार्यक्रम झाला. सर्व मुलांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रम केला. कमीत कमी कालावधी दहा दिवसाचा मिळून सुद्धा मुलांनी चांगल्या प्रकारची तयारी केली. त्याबद्दल तुम्ही सर्वांनी स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा जोरात, की एवढं हे होऊन सुद्धा एवढ्या कमी कालावधीत छानसा तीन तासाचा चांगला कार्यक्रम झाला. आजच्या या आपल्या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या संस्थेचे संचालक सांगोलकर गुरुजी यांचं मी स्वागत करतो विद्यालयाच्या वतीनं. त्याचबरोबर या गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, शिंदेवाडी गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे चेअरमन टोणे साहेब, सचिव टोणे सर, या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीनं, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले स्टेजवरती जे जे मान्यवर आहेत या सर्वांचं मी आपण सत्कार तर केलेलेच आहेत, पण शब्द सुमनांच्या सहाय्यानं मी त्यांचं सर्वांचं स्वागत करतो. आणि मी इथं स्टेजवर बसलेल्या सगळ्या माणसांना, नवीन कोण नाही आपल्यात, या सर्वांना आपल्या विद्यालयाची जडणघडण कशी झाली हे माहीत आहे. खरं तर विद्यालयाची आवश्यकता होती का नव्हती याच्या खोलामध्ये जाण्यापेक्षा खरोखरच एखाद्या ग्रामीण घा-, भागामध्ये, अ, एक द्रष्ट नेतृत्व म्हणजे पुढं या मुलांचा जाऊन विकास झाला पाहिजे, आपली मुलं आपल्याच गावात शिकली पाहिजेत. आज जे मुलींचं उपस्थितीचं प्रमाण आणि मुलींचं जे प्रमाण जवळजवळ पंचावन्न टक्केच्या आसपास आहे, हे इथं शाळा नसती तर एवढ्या सगळ्या मुली यातल्या किमान चाळीस ते पंचेचाळीस टक्के मुली तरी निश्चित शिक्षणाच्या प्रवाहापासून लांब राहिल्या असत्या. याचं पुण्य या संस्थेनं हे सगळं ओळखलं आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किसनराव टोणे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी मिळून एक उत्तम निर्णय घेतला आणि तो गावाच्या विकासासाठी खूप चांगला झाला. याचं द्योतक किंवा याची गोष्ट आहे हे आपलं आता लक्षात येतंय. कारण बऱ्याच जणांचं मी मलाही स्वतःला प्रश्न असा विचारतो मी की कदाचित मी आता सातवीला असताना माझ्याबरोबर अठरा मुलं होती, आणि केवळ हायस्कूलला जाता येत नाही म्हणून अठरा मुलांपैकी जवळजवळ दहा मुली आणि आठच मुलं होतो आम्ही सातवीला. यापैकी एकच मुलगी फक्त त्यानंतर दहावीच्या नंतर शिकली, बाकी सगळ्या मुलींनी कदाचित त्या ठिकाणी हायस्कूल असतं तर त्या सगळ्याच्या सगळ्या मुली शाळा शिकू शकल्या असत्या. एवढं गावामध्ये शाळा असणं एवढं त्याला महत्त्व आहे. काही पालकांनी आम्हाला विनंती केली की सर, चेअरमनला विनंती केली, सचिवांना विनंती केली की सर काही करा पण तुम्ही या गावामध्ये अकरावी बारावीपर्यंत मुलींचं तरी किमान शिक्षण झालं पाहिजे, याच्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. म्हणून या वर्षी आपण इयत्ता अकरावीचा वर्ग सुरू केलेला आहे. आणि यामध्ये बऱ्याचशाच मुलींनी आणि पालकांनी येऊन सांगितलं की कदाचित आमच्या मुलींनी अकरावी नंतर शाळा सोडली असती पण त्या किमान अकरावी बारावी तरी होतील. तर अशा प्रकारचं विकासाचं काम या शाळेनं केलेलं आहे. आणखी बऱ्याचशाच गोष्टी संस्थेच्या डोक्यामध्ये आहेत की आपणाला आणखी काही करता येईल का, एखादी अकॅडमी आपणाला सुरू करता येईल का, की जे मुलं आज बाहेरगावी जात आहेत ती आपल्याच या ठिकाणी आपल्याच परिसरामध्ये एखादं दुसरं ग्राउंड घेऊन आपणाला मुलांना तयार करता येईल का आहे. हा ही संस्थेचा दोन वर दोन तीन वर्षापासून विचार सुरू आहे. दुसरी गोष्ट, संस्थेचे सचिव यांचं मला सातत्याने विचारतात की सर आपणाला एम पी सी साठी काय करता येईल का, बाहेरच्या स्पर्धा परीक्षेसाठी आपणाला एखादा वर्ग सुरू करता येईल का, त्याचंही नियोजन सुरू आहे. म्हणजे काही येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये तोही वर्ग आणि त्याची अभ्यासिका आपण आपल्या विद्यालयामध्ये निश्चितपणे सुरू करणार. हे मी निश्चितपणे इथं हमी देऊन सांगतो की निश्चितपणे सुरू होईल. मित्रांनो, या सर्व गोष्टीचा उपयोग आपलं आपलं जीवन काय करायला पाहिजे, उंचावण्यासाठी आपण उपयोग त्याचा केला पाहिजे. लोक प्रयत्न तरी काय करत असतात, करत असतात, पण आपल्यासाठी हे केलेलं आहे याचा जास्तीत जास्त उपयोग आपण करून घ्यायला पाहिजे. या विद्यालयाच्या बाबतीत म्हटलं तर आपल्या विद्यालयाचा निकाल सातत्यानं नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असतो.
तसं पाहिलं तर सरांनी बरंच काय सांगितलं आणि यानंतर की मी थोडक्यात की या ठिकाणी गेल्या शैक्षणिक सत्र पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रामध्ये आमच्या विद्यालयाच्या वतीनं ज्या घडामोडी घडल्या, ज्या शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये ज्या घडामोडी घडल्या, त्याचबरोबर यापूर्वी की आमच्या मार्च दोन हजार पंचवीस या साली आमच्या विद्यालयाचा निकाल शहाण्णव पॉईंट सत्तर इतका लागला होता आणि त्यामध्ये जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय, चतुर्थ आणि पाचवा नंबर आलेले जे विद्यार्थी आहेत तर या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे.